मित्रांनो, मागच्या एक महिन्यात इंडियामध्ये एवढ्या भयंकर गोष्टी घडल्या आहे
Dead body of the girl, जिसके मुंह में खून था, शरीर में कोई कपड़ा नहीं था, पैर दोनों राइट एंगल में मिला गया, एक पांव बेड के इस तरफ, एक पांव बेड के इस तरफ मिला गया।
आणि त्या डेड बॉडी कंडिशन एवढी बेकार होती, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिच्या शरीरावर ठिकठिकाणी खुणा होत्या. हॉस्पिटल प्रशासन म्हणते की हा रेप नाही, हे सुसाईड आहे. आपण एक साईडला भारतामध्ये महिलांना देवीचं रूप देतो, देवीची प्रतिमा आपण म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि एक साईडला एवढे खतरनाक रेप होतात. अशी घटना जर अमेरिकेत घडली असते मित्रांनो, तर इथले लॉ एवढे स्ट्रिक्ट आहे. टोटल अमेरिकेत पन्नास राज्य आहे, पन्नास राज्यामधल्या सत्तावीस राज्यांमध्ये एवढे सेंटेन्स ऑफ डेथ म्हणजेच काय फाशी. बदलापूरची घटना बघून तर लिटरली एवढी मला किळस आली की तीन वर्षाच्या दोन चिमुरडींवर नामांकित शाळेमध्ये अत्याचार करण्यात आले, लिटरली रेप करण्यात आला. असा रेप जर अमेरिकेत झाला असता त्यांना स्पॉट काहीतरी डिसिजन देऊन मोकळे झाले असते. फक्त एक विचार करा, आपण जेव्हा अशा गोष्टी बघतो, असे बलात्कार बघतो, तर तेव्हा आपण एक दोन दिवस फक्त स्टोरी बघतो, त्या फ्लो मध्ये राहतो, नंतर विसरून जातो. पण असा विचार करा, हे जर आपल्या आई बहिणींबद्दल घडलं असतं तर आपण काय केलं असतं? आपण शांत बसलो असतो का? तर या केसमध्ये जबाबदार कोण आहे? गव्हर्नमेंट, समाज, ती स्वतः की तो आरोपी? मित्रांनो, मागच्या एक महिन्यात इंडियामध्ये एवढ्या भयंकर गोष्टी घडल्या आहे. पहिली गोष्ट म्हणजे कोलकाताची जी rape and murder horror case, literally ती गोष्ट जेव्हा मी ऐकली माझ्या अंगावर लिटरली आता सुद्धा शहारे येत आहे. बोलताना असं इमॅजिन सुद्धा होत नाही की त्या डॉक्टर काय बितली असेल. तर झालं असं, आठ ऑगस्टच्या रात्री R K medical college, one of the India's most prestigious medical college, अठराशे शहाऐंशी कॉलेज, विचार करा की किती जुनं कॉलेज आहे, तर त्या कॉलेजमध्ये ही घटना घडली. रात्री अकरा वाजेच्या सुमारास एकतीस वर्षीय ती डॉक्टर ज्युनियर डॉक्टर सोबत जेवण करते आणि सेमिनार हॉलमध्ये नीरज चोपडाची मॅच मॅच बघत बसते. छत्तीस तासाची शिफ्ट केल्यामुळे ती एवढी थकली होती, तर बाकीचे तिचे मित्र तिथून गेले आणि तिने डिसिजन घेतला की ती तिथे थोडा आराम करेल. आणि सकाळी ती साडेसात वाजता तिची डेड बॉडी भेटते आणि त्या डेड बॉडी कंडिशन एवढी बेकार होती, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिच्या शरीरावर ठिकठिकाणी खुणा होत्या. हॉस्पिटल प्रशासन म्हणते की हा रेप नाही, हे सुसाईड आहे. तिच्या फक्त वडिलांना तिची डेड बॉडी दाखवण्यात आली आणि तिचे वडील शंभर टक्के सांगतात की हे सुसाईड नाही आहे, it's a completely murder and rape case.
Dead body of the girl, जिसके मुंह में खून था, शरीर में कोई कपड़ा नहीं था, पैर दोनों राइट एंगल में मिला गया, एक पांव बेड के इस तरफ, एक पांव बेड के इस तरफ मिला गया। जब तक पेल्विक गर्डल नहीं टूटता है, इस तरह दो पांव को नहीं चीरा जा सकता है।
एकूण एक पुरावे दाबण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतो. गव्हर्नमेंटवर प्रचंड प्रेशर येतं. बोलताना सुद्धा लाज वाटते की एवढा मोठा कांड होऊन सुद्धा तिथल्या गव्हर्नमेंटनी काहीच ऍक्शन घेतली नाही पहिल्या चोवीस तासात. वरतून तिच्यावरच ब्लेम केला की एवढ्या रात्री काय गरज होती त्या कॉरिडॉरमध्ये फिरण्याची. पुढच्या काही दिवसातच इंडियन मेडिकल असोसिएशन संघटना आहे, वरतून दिल्लीचे जे पण डॉक्टर त्यांनी मोर्चा काढला, त्यामुळे हे प्रकरण एवढं धरण्यात आलं आणि एवढं आक्रोश भारतात निर्माण झाला. जर का हे जर काही झालंच नसतं असे कित्येक ब- बलात्कार रोजचे होतात आणि ते दाबले जातात. तर ह्या मेन प्रकारातला जो आरोपी आहे, मुख्य आरोपी sanjay roy, त्याच्या एवढा क्राईम रेकॉर्ड एवढा खराब आहे आणि त्यांनी मागच्या वर्षी एका महिला डॉक्टरवर अत्याचार केलेला. त्यावेळेस कोलकाता पोलिसने काहीच ऍक्शन त्याच्यावर घेतली नाही. त्यामुळे त्याची डेअरिंग झाली की परत असं काहीतरी करायचं. तेव्हाच जर त्या मुसक्या बांधल्या असत्या तर आता त्याची डेअरिंग झाली नसती असं काही करायची. आपण एक साईडला भारतामध्ये महिलांना देवीचं रूप देतो, देवीची प्रतिमा आपण म्हणून त्यांच्याकडे बघतो आणि एक साईडला एवढे खतरनाक रेप होतात. एक साईडला सरकार नवीन यो- योजना आणते, लाडकी बहीण योजना, दोन हजार रुपये देते आणि एक साईडला असं होता. त्यापेक्षा तुम्ही काहीतरी स्ट्रिक्ट लॉ करा ना. एका साईडला रेप रेप होता आणि आपण दुसऱ्या साईडला राखी बांधतोय, म्हणजे किती उच्च नीच दरी निर्माण होते समाजामध्ये. एक म्हणजे आपला समाजात किती डबल स्टँडर्ड झालाय. लिटरली लाज वाटते की आपला समाज चालला कुठे एक्झॅक्टली. अशी घटना जर अमेरिकेत घडली असते मित्रांनो, तर इथले लॉ एवढे स्ट्रिक्ट आहे. टोटल अमेरिकेत पन्नास राज्य आहे, पन्नास राज्यामधल्या सत्तावीस राज्यांमध्ये अलाउड आहे सेंटेन्स ऑफ डेथ, म्हणजेच काय फाशी. आणि जे उरलेले राज्य आहे तिथे सुद्धा की लाईफ लॉंग तुम्ही प्रिझनमध्ये राहणार, म्हणजे जन्मठेप, त्याच्यामध्ये पण सेंटेन्स ऑफ डेथची तरतूद केली त्यांनी की जर खूपच जास्त जर का हिनस क्राईम असेल, जसं हा घडला, तर त्या केसमध्ये सुद्धा सेंटेन्स ऑफ डेथ होऊ शकते. त्यामुळे इथे कोणाची डेअरिंग सुद्धा होत नाही की असं बेकार कृत्य करायचं. मी मागच्या सहा वर्षापासून अमेरिकेत राहतो आणि मला नेहमी असं वाटतं की अरे मी इथे किती एकटा, इथं आपल्या जवळचे लोक नाही आहे, पण इथे कमीत कमी सेफ्टी एवढी खतरनाक असते. इथे जर असं काही कांड घडला असता, एका रात्रीत काहीतरी त्यांनी फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये काहीतरी डिसिजन घेतला असता. दुसरी घटना बदलापूरची मित्रांनो. बदलापूरची घटना बघून तर लिटरली एवढी मला किळस आली की तीन वर्षाच्या दोन चिमुरडींवर नामांकित शाळेमध्ये अत्याचार करण्यात आले, लिटरली रेप करण्यात आला. असा रेप जर अमेरिकेत झाला असता त्यांना ऑन the spot काहीतरी डिसिजन देऊन मोकळे झाले असते. आणि हत्या तर तेव्हा झाली, चोवीस तास उलटून सुद्धा एफ आय आर दाखल नव्हती गेली बदलापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये. तर तुम्ही विचार करा, जेव्हा पब्लिकचा आक्रोश निर्माण झाला, जेव्हा रेल रोको झाला, मीडियाने कव्हरेज केलं, तेव्हा कुठे त्यांना थोडी जाग आली प्रशासनाला. या दोघी केसमध्ये असं कळतं मित्रांनो की आजकाल रेप पण ते एवढं कॉमन झालंय कारण प्रशासनाचा धाक काय लोकांना राहिला नाहीये. एवढं जर वाटतं तर रेड रेड लाईट एरियामध्ये जा ना, तिथे तुमचं काय जे करायचं ते करा. उद्या समजा मला एक मुलगी झाली आणि मी इंडियामध्ये, तर काय गॅरंटी की असं काय होऊ शकत नाही. तर असं वाटतं कमीत कमी अमेरिकेत तरी मी सेफ आहे. याच्यावर मित्रांनो शेवटी एकच सांगेल की आपला भारत देश पण खूप चांगला आहे, खूप पुढे गेलेला आहे, बट जोपर्यंत यांच्या मुसक्या आवळणार नाही तोपर्यंत त्या रेप नंतर महिलांना सुरक्षित वाटणं शक्यच नाही. So we want justice please. तर मित्रांनो तुम्हाला एकच विनंती, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि ॲज अ सिटीजन आपल्याकडे एक खूप जास्त मोठी ताकद ती म्हणजे सोशल मीडिया. आजकाल तुम्ही बघताय की कोणती पण गोष्ट घडली, सोशल मीडियाच्या प्रेशरमुळे गव्हर्नमेंट सुद्धा त्याची दखल घ्यावी लागते, त्यांना पण जाग येते. तर तुम्ही तुमचा आवाज उठवा, फक्त घरी बसून बातम्या बघून इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करून काही होणार नाहीये. फक्त एक विचार करा, आपण जेव्हा अशा गोष्टी बघतो, असे बलात्कार बघतो, तर तेव्हा आपण एक दोन दिवस फक्त स्टोरी बघतो, त्या फ्लोमध्ये राहतो, नंतर विसरून जातो.
पण असा विचार करा, हे जर आपल्या आई बहिणींबद्दल घडलं असतं तर आपण काय केलं असतं? आपण शांत बसलो असतो का? तो जर माइंडसेट ठेवला ना तर सरकारला सुद्धा झुकावं लागला आपल्या पुढे. मी असं म्हणत नाही की इंडियाच्या सर्व गोष्टी वाईट आहे, पण हे जेव्हा प्रशासनाच्या या गोष्टी बघतो, जे कायदे कानून बघतो, तेव्हा असं वाटतं की काय चाललं काय? कमीत कमी तुम्ही कायद्यांमध्ये दुरुस्ती आणा, काहीतरी नवीन कायदे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये आणा. कारण जर हे जर बदलले नाही कायदे तर गुन्हेगारांना कळतं की बाबा हे तर होतच राहणार आहे. दहा बारा दिवस फक्त मीडियामध्ये हवा राहील, कॅन्डल मार्च काढतील, परत जैसे ते परत तसाच होऊन जाईल. तर ही सायकल झाली मित्रांनो. थोडंफार काहीतरी होतं, परत मीडिया कव्हरेज देतं, नंतर मग कॅन्डल मार्च होता, व्हॉट्सअप इंस्टाग्रामवर स्टोरी टाकता, परत मग एखादा क्राईम होतो. तर ही सायकल चालूच राहते गोल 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 गोल. अमेरिकेमध्ये चाइल्ड अब्यूज एवढं सिरियसली घेतलं जातं, थोडा तुम्ही टच जरी केला तरी शंभर पोलिसांच्या गाड्या उभ्या उभ्या राहतील. आणि इथे एवढा बलात्कार होऊन चोवीस तास उलटता तरी कमीत कमी एफ आय आर सुद्धा दाखल करत नाही. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे ही. मग मी किस्सा सांगतो मित्रांनो, मागच्या महिन्यात माझ्या घराजवळच एका मुलीचं किडनॅपिंग झालेलं आणि एका ड्रायव्हरने तिला किडनॅप केलेलं. तर दुसऱ्या मिनिटाला सर्व मोबाईलमध्ये आम्हाला मेसेज आला की ह्या या गाडी नंबरने ह्या या मुलीला किडनॅप केलंय, तर कुठे दिसलं तर तुम्ही पोलिसांना फोन करा. आणि नेक्स्ट मिनिटमध्ये पूर्ण पोलीस यंत्रणा जागरूक झाली होती. लिटरली प्रत्येक ठिकाणी बॅरिकेड लावण्यात आले होते. लिटरली शंभर शंभर पोलिसांच्या गाड्या पूर्ण शहरामध्ये फिरत होत्या. म्हणजे तुम्ही बघा की छोट्याशा क्राईमला सुद्धा इथे किती मोठी व्हॅल्यू दिली जाते आणि क्राईम घडायच्या नेक्स्ट मिनिटमध्ये पूर्ण पोलीस यंत्रणा जागरूक होऊन जाते. लिटरली एका गाडी मागे ते हेलिकॉप्टर काय शंभर शंभर गाड्या सुद्धा पळवतील, एवढा त्यांच्यात ताकद असते. आता मी हे म्हणत नाही की अमेरिका खूप भारी आहे, खूप कौतुक करतोय, बट कमीत कमी इंडियाकडे पण त्या तरतुदी आहे, तर मग आपण काय या गोष्टी करत नाही? हात जोडून विनंती आहे की कमीत कमी या रेपच्या केसेसमध्ये काहीतरी तुम्ही सिरियस ऍक्शन घ्या, जेणेकरून पुढे हा क्राईम करण्याला दहा वेळेस तो आरोपी विचार करेल की मी हे करू का नको. आपण फक्त राजकारणामुळे मागं पडतोय. तर या केसमध्ये जबाबदार कोण आहे? गव्हर्नमेंट, समाज, ती स्वतः की तो आरोपी?